आपण या ठिकाणी पाहतोय की गेल्या 7 दिवसापासून निकमदादा हे या ठिकाणी विभागीय कार्यालय या ठिकाणी 7 दिवसापासून आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. पण या ठिकाणी आपण दिवसेंदिवस या ठिकाणी दादांची तब्येत या ठिकाणी खालावत चाललेली आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की या ठिकाणी दादांच्या वयाचा, त्यांच्या तब्येतीचा विचार करता, त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला मी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी दादांची जी जुनी पेन्शनची मागणी आहे या मागणीचा विचार करण्यासाठी लवकरात लवकर या ठिकाणी चर्चेला सुरुवात करावी. त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण घरी बसून या ठिकाणी आपल्याला पेन्शन मिळणार नाहीये, तर या ठिकाणी दादांना पाठिंबा देण्यासाठी आणि आपल्या जुन्या पेन्शनची मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी नाशिक या ठिकाणी जमून या ठिकाणी दादांना पाठिंबा दिला पाहिजे. स्वतःला पेन्शन असताना सुद्धा आपल्या लहान भावासाठी, लहान बहिणीसाठी, सर्वांसाठी आज निकमदादा स्वतःच्या जीवावर उदार होऊन या ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता या ठिकाणी आज आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे पाहू शकता, वय वर्ष 60 झालेलं आहे, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची त्यांच्यामध्ये ना आत्मविश्वासाची कमतरता आहे ना कुठल्या प्रकारची कमतरता जाणवत आहे. आणि आज 7 दिवस झालेत तरीसुद्धा आज ते सांगतात की 7 दिवस नाही, मी आणखीन 15 दिवस या ठिकाणी उपोषणाला बसू शकतो, पण मागणी एकच, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन आणि जुनी पेन्शन. आणि जोपर्यंत महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही तोपर्यंत मी आमरण उपोषणाला उठणार नाही, अशी भीष्म प्रतिज्ञा घेऊन या ठिकाणी दादा उपोषणाला बसलेले आहेत. आजच्या या 7व्या दिवसाच्या उपोषणाला फक्त पाठिंबा देण्यासाठी नाही, तर आज दिवसभर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना पेठ तालुक्यातील अध्यक्ष, सरचिटणीस आणि प्रसिद्धी प्रमुख श्री पृथ्वीराज राठोड, रवींद्र दरोडे व अनिल सांगळे या उपोषणामध्ये आज सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आपणही सर्वांनी या ठिकाणी जमून दादांच्या आमरण उपोषणाला या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे, कारण ते स्वतःची मागणी नाही, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ, कुठल्याही प्रकारचं ध्येय न ठेवता आज महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी आज हा दादा उदार झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी नाशिकमध्ये जरूर यावे, अशी विनंती मी आपणा सर्वांना या माध्यमातून करत आहे.